एखाद्या ऐतिहासिक विषयावर सिनेमा आल्यानंतर एक गोष्ट हमखास घडते, ती म्हणजे वाद. प्रत्येकाची इतिहास समजावून घेण्याची क्षमता वेगळी, मग प्रत्येकाचे रेफरन्स वेगळे आणि या सर्वात नित्यनियमाने होणारी गोष्ट म्हणजे कोणाच्या तरी भावना दुखावल्या जाणं. आता chhaava सिनेमाच्या बाबतीतही तेच घडताना दिसतंय. chhaava सिनेमात गणोजी शिर्के यांनी फितुरी केली आणि त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज हे औरंगजेबाच्या तावडीत सापडले असं सांगण्यात आलंय. याला आता शिर्केंच्या वंशजांनी विरोध केलाय. सोबतच काही इतिहासकारांच्या मते शिर्केंनी औरंगजेबाला मदत केली नव्हती. याच इतिहासकारांमध्ये एक नाव आहे indrajit sawant. त्यांच्या मते शिर्के नाही तर ब्राह्मण कारकुनांनी औरंगजेबाला मदत केली होती आणि शंभूराजांना पकडून दिलं होतं. मात्र सावंत यांनी असा दावा केल्यानंतर त्यांना धमकी सुद्धा मिळाली. नागपूरच्या प्रशांत कोरटकर या इसमाने indrajit sawant यांना अर्वाच्य भाषेत शिव्या घालत धमकी दिली आहे, ज्याचं कॉल रेकॉर्डिंग सुद्धा व्हायरल झालंय. महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण प्रकरणात फ्रान्स्वा मार्टिन हे नावही सातत्याने घेतलं जातंय. त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण काय आहे, फ्रान्स्वा मार्टिनच्या आधारावरून कोणता दावा केला जातोय आणि महत्त्वाचं म्हणजे फ्रान्स्वा मार्टिन आहे तरी कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर शेख निजाम मुकर्रब खानने संभाजी महाराजांना संगमेश्वर इथे पकडलं. त्यावेळी गणोजी शिर्के आणि त्यांचा भाऊ कान्होजी शिर्के मुकर्रब खान बरोबर होते असं चित्रपटात दाखवण्यात आलंय. शिवाय कोल्हापूर ते संगमेश्वर हा रस्ता त्यांनी त्यांना दाखवला. त्यावेळी त्यांनीच लीड केलं असंही दाखवलं गेलंय. पुढे संगमेश्वर इथे छापा टाकला जातो. त्याचवेळी संभाजीराजेंना कसं पकडायचं हे सुद्धा शिर्के बंधू सांगतात असं चित्रपटात आहे. पण वास्तविक याचा कोणताही एक ओळीचा पुरावा सुद्धा नाही असा दावा इतिहास अभ्यासक indrajit sawant यांचा आहे. त्यासाठी काही तत्कालीन कागदपत्रांचा हवाला सावंत देतात. त्यावेळेचा एक महत्त्वाचा पुरावा दिला जातोय तो म्हणजे फ्रान्स्वा मार्टिन याची डायरी. हा फ्रान्स्वा मार्टिन फ्रेंचांचा गव्हर्नर होता. त्यावेळी संगमेश्वर जवळ राजापूरला फ्रेंचांची वसाहत होती. त्यामुळे स्वराज्यात काय चाललंय हे त्याला राजापुरातून समजत होतं. संभाजी महाराजांना फेब्रुवारी महिन्यात पकडलं गेलं होतं. त्यांनी मार्चमध्येच याबाबत आपल्या डायरीत लिहिलं होतं. संभाजी महाराजांना त्यांच्या ब्राह्मण सहकारकुनांनी पकडून दिलं. त्याच ब्राह्मण सहकारकुनांनी मोघलांशी आधीच संधान बांधलं होतं असा उल्लेख त्या डायरीत असल्याचं सावंत सांगतात. त्यामुळेच मग शिर्केंनी नाही तर स्वराज्यातील काही ब्राह्मण कारकुनांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं अशी थिअरी indrajit sawant पुढे करतात. यामुळेच मग सावंतांची अशी थिअरी मांडणं, ब्राह्मण समाजाच्या विरोधात बोलणं या सगळ्याचा राग धरून प्रशांत कोरटकर या इस्माने सावंत यांना फोन करून धमकी दिली. त्याने शिव्या सुद्धा दिल्या. सोबतच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलही काही अपशब्द बोलले. दरम्यान प्रशांत कोरटकर या इस्माविरुद्ध आता गुन्हा दाखल करण्यात आला. पण या सगळ्यात एक नाव सतत समोर आलं ते म्हणजे फ्रान्स्वा मार्टिन. याच्याबद्दल बोलायचं झालं तर दक्षिण भारतातील पॉंडिचेरी या तत्कालीन फ्रेंच वसाहतीचा पहिला governor general, French East India कंपनीचा आयुक्त आणि व्यापारी म्हणून त्याची ओळख आहे. त्याचा जन्म पॅरिसमध्ये झाला. त्याचे वडील पॅरिसमधील छोटे व्यापारी होते. वडिलांच्या मृत्यूनंतर त्याने आपल्या वडिलांचा व्यापार सांभाळायला सुरुवात केली.
पुढे त्याने 1664 मध्ये सुरू झालेल्या फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीत व्यापारी म्हणून नोकरी पत्करली. या काळात त्याने मादागास्कर, सुरत, मछलीपट्टम इथे प्रवास केला. 1 मार्च 1665 रोजी तो मायदेश सोडून मादागास्करला गेला. तिथे 4 वर्ष काढून 1669 मध्ये तो सुरतेला पोहोचला. यानंतर त्याची पॉंडिचेरी इथे व्यापारी म्हणून नेमणूक झाली. पुढे तो इथे फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीचा संचालक म्हणून काम बघू लागला. याच काळात भारतात त्या ज्या राजकीय घडामोडी घडत होत्या त्याची नोंद हा फ्रान्सवा मार्टिन करून ठेवत होता. फ्रान्सवा मार्टिन यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सुद्धा अनेक नोंदी करून ठेवल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुरतेवरील हल्ल्याबद्दल ऐकलेली माहिती लिहिताना तो म्हणतो की प्रसिद्ध शिवाजी राजाने 4 ते 5 हजाराची फौज घेऊन सुरतेवर हल्ला केला. त्याने सोनं, चांदी, मौल्यवान जवाहीर आणि इतर सामानाची अगणित लूट केली. आम्ही आमचा दूत नजराणा घेऊन त्याच्याकडे पाठवला म्हणून त्याने आमच्या वखारीवर हल्ला केला नाही, पण इंग्रजांच्या वखारीवर हल्ला केला. मात्र इंग्रजांनी त्यांच्या वखारीचं संरक्षण केलं. त्याने डच वखार दूर असल्यामुळे त्यांच्या वखारीवर हल्ला केला नाही. सुरतेतील लोक स्वतःच्या संरक्षणासाठी शहराबाहेर गेले होते, परंतु ते जेव्हा परतले तेव्हा त्यांचे सर्व सामान लुटले असल्याचे त्यांना दिसले. मार्टिनने त्याच्या लेखनात वखारीला लॉज म्हणून संबोधलंय. दरम्यान शिवाजी महाराजांच्या कर्नाटक मोहिमेबद्दल तो असं लिहितो की शिवाजी महाराज आपल्या सैन्यासह गोवळकोंड्याला आले. त्यांचे गोवळकोंड्यात मोठा नजराणा देऊन भव्य स्वागत झाले. गोवळकोंड्याच्या राजाकडून शिवाजी महाराजांना सहकार्य करण्याबाबत कर्नाटकातील सर्व सरदारांना पत्रे पाठवण्यात आली. तसेच शिवाजी महाराजांनी वेल्लोर, जिंजी इत्यादी आदिलशाही मुलूक जिंकून घेतल्याचे वर्णन त्याने केले. मार्टिन हा सप्टेंबर 1693 ते फेब्रुवारी 1694 या काळात डचांचा युद्धकैदी होता. त्याने फ्रान्समधून निघाल्यापासून मृत्यू होईपर्यंतच्या प्रत्येक दिवसाच्या नोंदी आपल्या दैनंदिनीत लिहून ठेवल्या आणि त्यात वेळोवेळी सुधारणा केल्या. त्याच्या दैनंदिनीचे मेमवार the Francois Martin या नावाने 3 खंड पॉंडिचेरी इथे प्रसिद्ध करण्यात आले होते. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची कर्नाटक मोहीम, औरंगजेबाची दक्षिण मोहीम आणि छत्रपती राजाराम महाराजांच्या जिंजी मोहिमेबद्दल विस्तृत माहिती मिळते. याचबरोबर तत्कालीन व्यापार, आदिलशाही, गोवळकोंड्यामधील राजकारण, पूर्वेकडील इंग्रज, डच, पोर्तुगीज कंपन्यांची व्यापारवाढ, दक्षिण समुद्रातील डच आणि इंग्रज लोकांच्या हालचाली, सुरत, मद्रास, मदुराई, सयाम, चीन इथे झालेला धर्मप्रसार याबद्दल भरपूर माहिती मिळते. तसंच गोवळकोंडा आणि डच यांच्यातील संघर्षाबद्दलही माहिती मिळते. आता याच फ्रान्सवा मार्टिनने छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून देण्यात कोणाचा हात होता याबद्दल जी नोंद केली आहे त्यावरूनच हा वादंग निर्माण झालाय. आता या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.